कर्जत तालुक्यातील मोग्रज ग्रामपंचायतमधील आनंदवाडी 45 घरांची लोकवस्ती असलेल्या आनंदवाडी 1.5-2 किलोमीटर अंतरावर शिवनाथ प्रगटेश्वर मंदिर असून आनंदवाडी मोग्रज अखंड हरिनाम सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. हा अखंड हरिनाम सोहळा 3.5 दिवसाचा असतो. यावर्षी 24वे वर्ष पूर्ण झालं असून द्वितीय तपपूर्ती सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा केला. महाशिवरात्री निमित्ताने महाजत्रा भरली जाते. या जत्रेत अनेक भक्त भाविक शिवनाथ प्रगटेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. अखंड हरिनाम सोहळ्याला माघ कृते 11 शके 1945 प्रारंभ या दिवसात काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन, जागरण, भजन यासारखे दैनंदिन कार्यक्रम केले जात असतात. अखंड हरिनाम सोहळ्यात शेवटच्या दिवशी दीपोत्साह साजरा केला जातो. त्या कार्यक्रमाला मोग्रज कशेळे परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, परिसरातील नागरिक या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा सोहळा 3.5 दिवस भक्तिमय वातावरणात प्रसन्न होऊन जाते. या सोहळ्यासाठी आनंदवाडी ग्रामस्थ मंडळ व शिवनाथ प्रगटेश्वर नवतरुण मंडळ यांचे मोलाचे सहकार्य असते. Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.